आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे 400हून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
अशैक्षणिक कामांविरोधात प्राथमिक शिक्षकांनी एकजूट करीत सामूहिक रजा टाकून dhule शहरात काढला विराट महामोर्चा. अखिल भारतीय congress कमिटीचे राष्ट्रीय सचिव काझी मोहम्मद निजामुद्दीन यांच्या उपस्थितीत धुळ्यात काँग्रेसची आढावा बैठक. bahujan_samaj_party dhule जिल्ह्याच्या वतीनं धिक्कार दिवस म्हणून पाळण्यात आला pune_karar_din. आणि माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते गरुड कॉलनी येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा करण्यात आला शुभारंभ.
विविध प्रलंबित मागण्यांसह अशैक्षणिक कामांविरोधात बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी प्राथमिक शिक्षकांनी एकत्रित येत सामूहिक रजेवर जात शहरातून महामोर्चा काढला. या मोर्चात मागण्यांसह सरकार हिलाएंगे पेन्शन बचाएंगे, करू नका हट्ट, करू नका मनमानी, शाळाबाह्य कामाने होते विद्यार्थ्यांची हानी, अशैक्षणिक कामे बंद करा, हवी शिक्षणाची हमी तर शाळाबाह्य कामे करा कमी, स्वतंत्र यंत्रणेने शिजवा आहार, खिचडीचा गुरुजींना नको भार, आमदार खासदार तुपाशी, कर्मचारी उपाशी, न्याय मागतो भीक नाही, सरकारची नियत ठीक नाही, असे विविध घोषणांचे फलक झळकविण्यात आले होते. तसेच सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या मोर्चाने धुळेकरांचं लक्ष वेधून घेतलं. जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या तसेच अशैक्षणिक कामांच्या विरोधात dhule जिल्हाधिकारी कार्यालयावर हा महामोर्चा काढण्यात आला. त्यात dhule जिल्ह्यातील 100% शिक्षक हे सामूहिक रजेवर होते. सकाळी कल्याण भवन येथे प्राथमिक शिक्षक मोठ्या संख्येनं एकत्र जमले. त्यानंतर तेथून मोर्चाला सुरुवात झाली. police अधीक्षक कार्यालयमार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून क्युमाइन क्लब येथे मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवेदन सादर केलं. याप्रसंगी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना प्रलंबित मागण्यांचं निवेदन दिलं. या मोर्चात प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष योगेश धात्रक, सरचिटणीस चंद्रकांत सत्तेसा, कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, कोषाध्यक्ष सुखलाल बोरसे, शिवानंद बैसाने, भगवंत बोरसे, शरद सूर्यवंशी, राजेंद्र पाटील, विजय खैरनार, राजेश नांद्रे, भूपेश वाघ, मुरलीधर शिंदे, मोहम्मद हारून, जगदीश बडगुजर, मिलिंद वसावे, राजेंद्र भामरे, संदीप पवार, विनोद पाटील, अनिल तोरवणे, बापू आखाडे, ज्ञानेश्वर कंखर, सुधीर पाटील, नवीनचंद्र भदाने, प्रवीण गवळे, भटू पाटील, अनिल तोरवणे, गोकुळ सोनार, मनोज निकम, राजेंद्र भामरे, शरद भामरे, छोटू राजपूत, रवींद्र बोरसे, गमन पाटील, भास्कर परदेशी, धीरज परदेशी, विलास पाटील, ज्ञानेश्वर बाविस्कर, वंदना सावंत, कविता फटकाळ, तृप्ती राजूरकर, प्रतिभा वाघ, ज्योती वराडे, छाया परदेशी, ज्योत्स्ना सनेर, रुमखा पाटील, रुपाली देवरे, अविनाश काकुळते यांच्यासह हजारो शिक्षक सहभागी झाले होते. शिक्षकांच्या मोर्चातून अनेक मागण्या करण्यात आल्या. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांबाबत कार्यरत शिक्षकाचं एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती देण्याचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय रद्द करावा. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांनाच 1982ची पेन्शन योजना लागू करण्यात यावी. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा.
विद्यार्थी आधार कार्ड संबंधाने असणाऱ्या वास्तव अडचणी लक्षात घेऊन आधार शिक्षक पद निर्धारण धोरण रद्द करावं. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश अविलंब मिळावेत. जुन्याच पद्धतीने गणवेश योजना कार्यान्वित करावी. अद्यापही अनेक ठिकाणी पाठ्यपुस्तके मिळालेली नाहीत, त्या ठिकाणी तातडीनं पाठ्यपुस्तके पाठवावीत. पाठ्यपुस्तकांना कोरी पाने न देता स्वतंत्र स्वाध्याय पुस्तिका द्याव्यात. शैक्षणिक अशैक्षणिक कामाच्या शासन निर्णयात शिक्षक संघटनांसह चर्चा करून दुरुस्ती करावी. शिक्षकांना मुख्यालयी निवासाची सक्ती रद्द करावी. राज्यातील शिक्षकांना 10, 20, 30 सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करावी. सर्व पदवीधर शिक्षकांना सरसकट पदवीधर वेतनश्रेणी मिळावी. अनुकंपा तत्वावर नियुक्ती शिक्षकांना TET अनिवार्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. नगरपालिका, महानगरपालिका गट क, ड मधील शिक्षकांच्या वेतनाचे 100% अनुदान शासनाने द्यावे. या शिक्षकांचे वेतन शालार्थ प्रणालीत ई कुबेर अंतर्गत व्हावे. शालेय पोषण आहार योजना स्वतंत्र यंत्रणेकडे सोपवावी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळात वाढती अनेकविध अभियाने, उपक्रम, निरनिराळे सप्ताह, बहिशाल संस्थेच्या परीक्षा, ऑनलाईन माहित्यांची वारंवारिता आदी कामे ताबडतोब थांबवावीत अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. या मोर्चाला विविध राजकीय पक्ष संघटनांनी देखील पाठिंबा दिला.
फक्त शिक्षकाचंच काम करायचे, पण जर आजचा आपण शिक्षक बघितला तर तो खूप वेगवेगळ्या कामांनी ओव्हरलोड होऊन झालेला आहे. आलं निवडणूक त्याला कामाला लावतात, कोणते शासकीय काम असतील या सगळ्या शासकीय कामांमध्ये नेहमी शिक्षकांची अडवणूक केली जाते आणि त्यांना काम दिलं जातं. आणि हे जे शिक्षण सोडून जे इतर कामं आहेत ज्याच्याकरता शिक्षक पूर्णपणे पिळगा जातोय, या कामाकरता शिक्षकांना नक्कीच नक्कीच 100% पेन्शन ही लागूच झाली पाहिजे, कारण की हे काम हे खूप मोठ्या प्रमाणात केलं जात आहे आणि शिक्षण सोडून जी विद्यार्थ्यांची जी हानी होते त्याकरता शिक्षकांना पेन्शन योजना लागूच झाली पाहिजे.
माय बाय मग मला काय डबल चालला ग्या आया तू मुंग काढा त्या मुंगच काढी राहणार म्हणे तो. म्हणून माझ्या मित्रांना विनंती आहे, शासनाची आर येऊ द्या, आपल्याला काम करायचे आहे, आपलं कर्तव्यापर्यंत आपण काम करणार आहे. परंतु एवढं बी तुम्ही हे होऊ नका, भावनिक होऊ नका. हा, खीर खाऊ घालायची, खीरला लवंग टाकावे लागतात 5-6, लवंगचा भाव काय आहे, या सर्व गोष्टी वेलदोडे टाकावे लागतात, त्याचा भाव काय आहे. म्हणून मित्र, आज जे जागृत झालेला आहात तुम्ही, अशा पद्धतीने जागृत राहा. आपण आपला हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही आणि या घेण्याच्या कातडीच्या सरकारला ठिकाणावर आणल्याशिवाय राहणार नाही.
शिक्षण सेवक नावाचा 2000 मधला एक कायदा आला, त्यावेळेला देखील अशाच पद्धतीने जर त्यावेळेला आपण आक्रोश व्यक्त केला असता तर कदाचित तरुण आपल्या मित्रांना तो शिक्षण सेवकाचा कायदा लागू झाला नसता. असाच त्यावेळेला सहन केल्यानंतर 2005 मध्ये सर्व कर्मचाऱ्यांसाठी या ठिकाणी पेन्शन नाकारण्याच्या संदर्भातला पुन्हा एक वेळा कायदा झाला.
हे सांगण्याचं कारण याच्यासाठी की शिक्षण व्यवस्थेमध्ये कुठल्याही पद्धतीचा प्रयोग केल्यानंतर हे सर्व शिक्षक हे काळाच्या ओघामध्ये सर्व स्वीकारतात आणि म्हणून राज्यावरच्या सर्व संघटनांच्या अध्यक्षांना मी विशेष असे आभार मानतो की त्यांनी आपल्यातले जे काही मतमतांतर बाजूला ठेवून या ठिकाणी हा महाराष्ट्रातला भव्य असा या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि म्हणून आमच्या या सर्व सांगण्याच्या सोबतीत एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपला मोर्चा हा कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नसून राज्यकर्त्यांच्या विरोधात आहे, लक्षात असू द्या.
मध्ये ते 61 पद झालेलं आहे. म्हणजे पटसंख्येचा हे पटसंख्येचे कमी होत असताना यांनी वाढत्या पटसंख्येला जास्तीत जास्त आधार दिलेला आहे. म्हणून अशा पद्धतीचे हे जे काही जाचक शासन निर्णय आहे तो रद्द झाला पाहिजे. त्यानंतर एक 5 सप्टेंबरला परत एकदा एक शासन निर्णय पारित झाला, तो म्हणजे 20 पटसंख्येचा. आणि या 20 पटसंख्येमध्ये ज्या शाळा 20 पटसंख्येच्या आहेत त्यामध्ये एक सेवानिवृत्त शिक्षक आणि एक कंत्राटी शिक्षक असं काम करणार आहे. परंतु सेवानिवृत्त शिक्षक एकीकडे शासन 58 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यास तो अकार्यक्षम होतो, त्यामुळे त्याला एक नोटीस देऊन त्याला सेवेतून निवृत्त केलं जात असतं आणि दुसरीकडे अशा शिक्षकाला पुन्हा नियुक्ती दिली जात असते. त्यामुळे परत एकदा एका शिक्षण सेवकावर हा एक अन्याय आहे. याला पर्याय म्हणून पुन्हा एकदा 23 तारखेला पुन्हा एकदा एक शासन निर्णय झाला, तो म्हणजे 20 सप्टेंबरचा सोडून परत 10 पट संख्येचा तो शासन निर्णय तयार होऊन गेला. आणि यातही कंत्राटी शिक्षक आणि एक कंत्राटी शिक्षक आणि तुमचा एक बीएड असलेला शिक्षक अशा पद्धतीचे शिक्षक या ठिकाणी घेतले जाणार आहेत.
प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड असा आक्रोश मोर्चा प्राथमिक dhule जिल्ह्यातील तमाम प्राथमिक शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि शिक्षक बंधू भगिनी यांच्या वतीने जोरदार असा आक्रोश मोर्चा आम्ही कल्याण भवन ते क्युमाइन क्लब असा काढलेला होता. आमच्या शासनाच्या विरोधामध्ये ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यांच्या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना मागण्यांच्या संदर्भात निवेदन देणार आहोत. ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत, सर्वात महत्त्वाची मागणी अशी आहे की या शासनाने 15 मार्च 2024ला एक GR अस्तित्वात आणला आणि त्या GRमुळे जवळपास आमच्या संपूर्ण राज्यभरामध्ये जवळपास 14 ते 15 हजार शिक्षकांच्या जागा अतिरिक्त होणार आहे आणि या अतिरिक्त झालेल्या जागांमुळे आमच्या शिक्षकांचं समायोजन होतं आणि आमच्या म्हणजे नवीन भरती होणार नाही. त्यानंतर 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या दिवशी या शासनाने अजून एक अन्यायकारक GR काढला आणि तो GR असा काढला की 20 पट संख्यापर्यंतच्या सर्व शाळा त्यांनी त्या शाळेमध्ये एक कंत्राटी शिक्षक नेमायचा आणि एक सेवानिवृत्त झालेला शिक्षक नेमायचा. म्हणजे त्या ही शासनाची भूमिका अशी आहे की या शिक्षण क्षेत्रामध्ये पवित्र ज्ञानदानाचं कार्य करणारे वाडी वस्तीवरील गोरगरीब बहुजनांच्या मुलांना शिक्षण देणारे आमचे सर्व शिक्षक यांची संख्या कमी झाली पाहिजे आणि कमी झाल्यामुळे शासन कुठेतरी आमची संख्या कमी करून एक म्हणजे जे तरुण आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर असे तरुण आज बेरोजगारीने फिरत आहेत, जे D.Ed झालेले आहेत, B.Ed झालेले आहेत, परंतु त्यांना रोजगार न देता शासन हे कंत्राटी धोरण अवलंबत आहे आणि या कंत्राटी धोरणामुळे जो बेरोजगारांवर देखील अन्याय होणार आहे. आणि तसेच dhule जिल्ह्याच्या तमाम शिक्षकांच्या वतीने आम्ही जे जुनी पेन्शन योजना 2005 नंतर जे लागलेले शिक्षक आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू झालेली नाही, तर त्यांना ती जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी देखील आमचा हा महामोर्चा आहे. उपस्थित जेवढी गर्दी असेल सर्व आमच्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने आपण आजच्या press रिपोर्टमध्ये एक चांगल्या प्रकारची news देऊन आमच्या संपूर्ण जिल्हा dhule जिल्हा समन्वय समितीला उपकृत करावे. मी जिल्हाध्यक्ष योगेश धात्रक, हे माझे सहकारी चंद्रकांत सत्तेजा सर, कार्याध्यक्ष रवींद्र पाटील असतील आणि कोषाध्यक्ष सुखलाल बोरसे, सर्वांच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. अखिल भारतीय congress कमिटीचे राष्ट्रीय सचिव, उत्तर महाराष्ट्र समन्वयक काझी मोहम्मद निजामुद्दीन यांच्या प्रमुख उपस्थितीत dhule जिल्हा congress कमिटीची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी dhule शहरातील congress भवनमध्ये ही आढावा बैठक पार पडली. बैठकीला काझी मोहम्मद निजामुद्दीन यांनी मार्गदर्शन करून काँग्रेसच्या कामगिरीचा आढावा जाणून घेतला. congress कमिटीचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी कामकाजाबद्दल बैठकीत सविस्तर माहिती दिली. या बैठकीला ज्येष्ठ नेते भाई नगराळे, माजी खासदार बापू चौरे, DS Ahire, Ramesh Shrikhande, Pratibha Shinde, Sabir Shaikh, शहराध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्याचं सोनं होणार म्हणजे होणारच. सर, मैं आपको इतना ही बताऊंगा कि धुलिया और नंदुरबार दोनों पार्लियामेंट congress जीत कर लाई है. दोनों में जितने भी 12 असेंबली सेगमेंट्स है, उसमें हमारा आपसे गुजारिश है, हम कहेंगे आपको गर्व के साथ कि ज्यादा से ज्यादा हिस्सा congress को अगर दिया जाएगा तो इसका बेनिफिट congress की जो संख्या बढ़ने वाली है, तो हाईएस्ट पोटेंशियल अगर congress के लिए गोरखे, बरोबर आहे ना, ते सगळे प्रमुख लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून तुमच्यावर congress चालते आणि तुमच्याकडून त्यांना काही ऐकायचं आहे, म्हणून आजचे आपलं दोन्ही नेतृत्व आपल्या समोर उभं आहे आणि ते ते आपल्या जिल्ह्याच्या प्रभारी प्रतिभाताईंच्या साक्षीने त्यांची पण जबाबदारी आहेच की या जिल्ह्यामध्ये congress पक्ष आघाडी पक्षामध्ये सुद्धा मजबूत कसा राहील, त्यासाठी आपल्याला आपली भूमिका, आपली पार्श्वभूमी, हा बालेकिल्ला congress चा अबाधित ठेवण्यासाठी पुन्हा एकदा नवीन congress चा विचार, congress चं वादळ dhule आणि नंदुरबारने लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे दाखवून दिलं, नक्कीच आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे बघून मलाही विश्वास आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये 24 सप्टेंबर 1932 रोजी पुणे येरवडा जेलमध्ये पुणे करार झाला होता. त्या पुणे कराराला bahujan_samaj_party धिक्कार दिवस म्हणून पाळत असते. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिली आणि दुसरी गोलमेज परिषदेमध्ये दलित, आदिवासी, कष्टकरी बहुजन समाजाकरिता जे हक्क अधिकार कम्युनल अवॉर्ड अर्थात भारतीय जातीय निवाडाच्या माध्यमातून मंजूर करून आणले होते, ते हक्क अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये महात्मा गांधी यांनी 20 सप्टेंबर 1932 रोजी पुणे येरवडा जेलमध्ये प्राणांतिक उपोषण सुरू केलं होतं. महात्मा गांधींचे प्राण धोक्यात आहेत म्हणून त्या काळच्या अनेक congress च्या पुढाऱ्यांकडून बाबासाहेबांना विविध प्रकारच्या धमक्या देण्यात आल्या होत्या. त्यामध्ये बाबासाहेबांवर हल्ला देखील करण्यात आला होता. पण बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की मला विजेच्या खांबाला बांधून जरी मारलं तरी मी माझ्या समाजासाठी आणलेल्या हक्क अधिकार सोडायला तयार नाही. कारण ते हक्क अधिकार असे होते की अस्पृश्य समाजाला स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले होते. त्या स्वतंत्र मतदारसंघांमध्ये अस्पृश्य समाजाला दुहेरी मताचा अधिकार होता. एक मत तो आपल्याच अस्पृश्य बांधवाला देईल व दुसरं मत तो सर्वसामान्य उमेदवाराला देईल. अशा पद्धतीचा अधिकार पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांनी मिळवला होता. या स्वतंत्र मतदारसंघाच्या विरोधामध्ये महात्मा गांधी उपोषणाला बसले होते. ज्यावेळेस कस्तुरबा गांधी या स्वतः बाबासाहेबांना भेटल्या आणि माझ्या कुंकवाच्या धनीचा प्राण आपणच वाचवू शकतात असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनंती केली. तसेच ज्या समाजासाठी मी हक्क अधिकार आणलेले आहेत तो समाजात जर राहणार नाही तर त्या सवलती काय कामाच्या, म्हणून नाईलाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 24 सप्टेंबर 1932 रोजी पुणे येथे येरवडा जेलमध्ये जाऊन महात्मा गांधींशी चर्चा करून अस्पृश्यांना काय हक्क अधिकार देता येतील यावर चर्चा करून मग महात्मा गांधी यांनी राखीव मतदारसंघ देण्याचं कबूल करून हा पुणे करार करण्यात आला. जर आज स्वतंत्र मतदारसंघ राहिले असते तर आंबेडकरी विचारांचे लोक आमदार खासदार झाले असते. मात्र राखीव मतदारसंघांच्या माध्यमातून निवडून गेलेले दलित आदिवासी समाजाचे लोक हे आपल्या समाजाच्या हितासाठी सभागृहामध्ये भांडत नसून ते ज्या पक्षातून निवडून गेले त्या पक्षाच्या हितासाठी ते काम करीत असतात. कारण निवडून गेलेले हे चमचे व दलाल असतात. म्हणून काशीराम यांनी bahujan_samaj_party च्या माध्यमातून पुणे करार धिक्कार दिवस साजरा करण्याचा पायंडा पाडला.
म्हणून प्रत्येक वर्षाला 24 सप्टेंबरला bahujan_samaj_party पुणे करार धिक्कार दिवस पाळत असते. त्याच धर्तीवर धुळ्यामध्ये 24 सप्टेंबर 2024 रोजी संदेशभूमी येथे पुणे करार धिक्कार दिवसचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून बसपाचे जिल्हाध्यक्ष आनंद सैंदाने, प्रमुख पाहुणे बसपाचे जिल्हा प्रभारी मिलिंद बैसाने, जिल्हा सचिव विजय भांबरे, विजयराव मोरे, ॲडव्होकेट मिलिंद बाविस्कर, भाऊसाहेब पवार हे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट कृष्ण निमगडे, राकेश खैरनार, सागर भांबरे, भटुकुमार वाघ, जी.के. गायकवाड, संतोष सूर्यवंशी, प्रशिक भांबरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट कृष्णा निमगडे यांनी केलं, तर आभार विजय भांबरे यांनी मानले.
आपला जो काही विरोधी होता, म्हणजे जो काही वर्णव्यवस्थेचे समर्थक होते महात्मा गांधी, या महात्मा गांधींनी पुण्यामध्ये येरवडा जेलमध्ये उपोषण सुरू केलं आणि कारण ते अटकच होते ऑलरेडी त्या जेलमध्ये, आणि ते अटक असताना त्यांनी 20 तारखेला उपोषणाला सुरुवात केली आणि बाबासाहेबांवर अनेक प्रकारचा दबाव हा येत गेला. अनेक वक्त्यांनी आपल्याला सांगितलं मित्रांनो, पण पुणे करार हा काय नेमका, पुणे करार कसा झाला, पुणे करारानंतर आपल्याला काय मिळालं? कारण जसं या ठिकाणी वक्ता बोलताना सांगितलं की जो काही गांधीजीने उपोषण सोडला त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर त्यांना जे काही ज्यूस दिला, जो काही संत्र्याचा रस दिला आणि तो जो काही रस होता तो रस म्हणजे हा दलित समाजाचा, अस्पृश्य समाजाचा रक्त त्या महात्मा गांधींनी पिलं असं बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस म्हटलेलं आहे. कारण पुणे करार धिक्कार दिवस हा आपण या ठिकाणी वक्त्यांनी मांडताना सांगितलं की ते मान्यवर कांशीरामजींनी सुरू केलं, पण या ठिकाणी मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की पुणे करार धिक्कार दिवस हा बाबासाहेब आंबेडकर आपल्या हयातीमध्ये सुरू केलेला होता. कारण ज्यावेळेस आपल्याला वाटलं, कारण कम्युनल अवॉर्ड जो काही झाला म्हणजे जातीय न्याय निवाडा जो काही झाला पहिला गोलमेज परिषदेमध्ये, आणि तो गोलमेज परिषदेमधून जो काही भारतामध्ये ती काही समिती आली, त्यांनी जो काही जी सायमन कमिशन होती ती सायमन कमिशन भारतामध्ये आली होती, त्याला विरोध देखील करण्यात आला होता. आणि त्याच्यानंतर म्हणजे बाबा अस्पृश्य समाजाला कोण किती, कोणाला काय द्यायचंय, कोणाला किती न्याय द्यायचा आहे, कोण.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील प्रभाग क्रमांक 4 मध्ये गरुड कॉलनी भागातील सिद्धेश्वर हॉस्पिटल परिसर येथील नागरिकांनी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्याकडे रस्ता काँक्रिटीकरण करून देण्याची मागणी केली होती. या भागात रस्ता नव्हता, त्यामुळे या ठिकाणी नवीन रस्ता करण्याची आवश्यकता होती. या भागातील सर्व नागरिक, महिला भगिनींनी तत्कालीन महापौर प्रतिभा चौधरी यांना महापालिकेत निवेदन दिलं होतं. त्यानुसार या भागात जयवंत वाघ साकार ग्लास हाऊस ते जयहिंद जनता तलाव ते गणपती पुलापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे रुपये 25 लक्षाचे काम नागरी दलितेतर योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलं.
सदर भागात रस्ता नसल्यानं हॉस्पिटलला येणारे पेशंट तसेच नागरिक यांना पावसाळ्यात त्रास होत होता. या कामाचा शुभारंभ माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी doctor Kishor Jadhav, doctor Nainesh Desale, doctor Honey Desale, doctor Harish Mehra, doctor Rajkiran Patil, Jaywant Wagh sir, Vijay Desai यांच्यासह परिसरातील नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते. या भागातील नागरिकांनी रस्ता काँक्रिटीकरण झाल्याबद्दल माजी महापौर प्रतिभा चौधरी यांचे आभार मानले. तसेच पावसाळा संपला की गंगासागर मत्स्यालय ते गणपती पुलापर्यंतचा रस्ता डांबरीकरण केला जाणार आहे, असंही प्रतिभा चौधरी यांनी यावेळी सांगितलं.
मी डॉक्टर हरीश मेहरा, सिद्धेश्वर हॉस्पिटल यातलं एक संचालक मंडळामध्ये एक मेंबर असून आज ह्या कार्यक्रमामध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये आज इथे सिद्धेश्वर हॉस्पिटल जवळील इथून हा रोड कॉन्क्रीट रोडचं एक काम मंजूर झाला आहे. ते आता आपल्या हे जे आहे प्रतिभाताई चौधरी यांच्या मदतीने ते महापौर असताना ते पार पडलं गेलं आणि हे 25 लाखाचं काम मंजूर त्यांनी केलं, त्याच्यासाठी आम्ही त्यांचे शतशत आभार मानतो. धन्यवाद.
मध्ये मी माझ्या महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये दलित इतर जो निधी होता शासकीय, त्या निधीमधून 25 लाखाचं जयवंत वहाळ तर सिद्धेश्वर हॉस्पिटलपर्यंत रस्त्याचं 25 लाखाचं कामाचं आज या सिद्धेश्वर हॉस्पिटलचे सर्व देशले डॉक्टर असतील, जितेंद्र ठाकूर डॉक्टर असतील, डॉक्टर संघवी असतील, नैनेश देसले डॉक्टर असतील, मॅडम नैनेश देसले मॅडम असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्याचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तसेच या प्रभागातील बरीचशी कामं ही महापौर असताना मंजूर केलेली होती, परंतु आचारसंहिता, लोकसभेची निवडणूक लागली, आचारसंहिता लागली, 2 महिने त्याच्यात गेले. त्याच्यानंतर शिक्षक आमदारकीची निवडणूक लागली, त्याच्यामध्ये आचारसंहितेमध्ये 4-6 महिने गेले आणि कामाची वर्क ऑर्डर झाल्याशिवाय उद्घाटन करता येत नाही. नागरिकांच्या प्रभागातील नागरिकांच्या मागणीनुसार या रस्त्याचं कामाचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. एवढं बोलते आणि माझे 2 शब्द.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.